नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्ज. तर इथे बघा, त्याच्यासाठी पूर्ण ब्लाऊज मी रेडी करून घेतला आहे आणि त्याच्यातील जो शिल्लक कपडा राहिला होता ते इथे बघा, हा जो कपडा आहे अशा प्रकारे होता आणि इथं मी इथं बॉर्डर जोडलेली होती, तर याची बॉर्डर मी इथून कट करून घेतलेली आहे. पूर्ण जी आपली बाही आहे ती टोटल तयार होणार आहे साडे अकरा इंचाची. आणि इथं मी तुम्ही बघू शकता खालची बॉर्डर आहे ती कट करून घेतलेली आहे आणि जी आपली खालची बॉर्डर आहे ती किती आहे ते आपण मोजूया. तर इथे बघा, जिथपर्यंत डिझाईन आहे तिथपर्यंतच आपल्याला घ्यायची, कारण इथून वर आपलं शिलाई जाणार आहे आणि जाणार आहे आणि इथून खाली पण आपलं शिलाई जाणार आहे. त्यामुळे आपली तयार बॉर्डर इथे बघा साडेचार ते पावणे पाच इंचापर्यंत, म्हणजे साडेचार पकडूया, साडेचार इंचापर्यंत इथं आपली बाही जी बॉर्डर आहे ती तयार होणार आहे. आणि साडे अकरा इंच आहे, त्यामुळे वरचा जो पार्ट आहे तो आपला सात इंचाचा असेल, तर त्या सात इंचात त्याच्या त्या इथे बघा मी दीड इंच प्लस करून हा वरचा कपडा घेतलेला आहे, कारण आपण प्लेट दिल्याच्या नंतर वरचा जो भाग आहे तो कमी होतो. त्यामुळे तुमची वरची जेवढी पण उंची शिल्लक राहिलेली असेल त्याच्यात दीड किंवा दोन इंच एक्स्ट्रा घेतलं तरीही चालेल, म्हणजे अजिबात कमी पडत नाही. तर इथे बघा हा जो वरचा पार्ट आहे तो तयार होणार आहे आपला सात इंचाचा, पण मी इथे जो वरचा पार्ट आहे तो घेतलेला आहे साडेआठ इंच. ओके, आणि असा इथे बघू शकता. आणि हा जो आहे तो डबल कपडा आहे आणि फोल्डमध्ये मी घेतलेला आहे इथं सोळा इंच, म्हणजे हा टोटल पूर्ण बत्तीस इंचाचा होणार आहे. आणि इथे बघा ही अस्तरची बाही मी कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे बघा बाहीचं पण माप मोजूया. तर इथे बघा पूर्ण बाही इथे मी साडेबारा इंचाची कटिंग करून घेतलेली आहे, साडे अकरा तयार आहे. तर तुम्हाला असं पण मेजरमेंट मी दाखवते तुम्हाला. आपली जी पूर्ण तयार होणारी बॉर्डर आहे ती साडेचार इंच आहे. ओके, आणि वरचा पार्ट इथे बघा आठ इंच शिल्लक राहिला, कारण इथं आपला अर्धा इंच खाली बॉटम जोडण्यात जाणार आहे आणि तिथून वर इथं अर्धा इंच आपलं खालची शिलाई जाणार आहे आणि वर साडेचार इंच इथपर्यंत आपली बॉर्डर येईल. त्याच्यानंतर वरचा जो पार्ट आहे तो बघा इथं साडेसात इंच आहे, तर इथं पण आपल्याला बाही जोडण्यासाठी अर्धा इंच जातो, म्हणजे जो आपला तयार पार्ट आहे तो बरोबर सात इंच राहतो. अशा प्रकारे आपल्याला याचं माप काढायचं असतं. आणि ही जी बाही आहे ती इथं मी अडोतीस साईजसाठी बनवत आहे, पण इथं कपडा एक थोडासा कमी पडलेला आहे, तो आपण नंतर जॉईन देऊया. ओके, चला आता आपण सुरुवात करूया कशा प्रकारे बाहीला माप टाकून प्लेट्स वगैरे द्यायच्या ते. तर इथे बघा हा जो आहे तो आपला मिडल पॉइंट आहे, ते इथं आपण अगोदर निशाण करून घेऊया, म्हणजे समजेल की आपला हा मधला भाग आहे. त्याच्यानंतर इथे बघा काय होतं, आपण पफ स्लीव ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस आपण चुन्यात देतो, पण नंतर साईडला आपल्याला कपडा बराच कमी पडतो शोल्डर बाही जोडायला. मग त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला. ही जी आपण बाही कटिंग करून घेतलेली असते ना, ती बाही इथं अशा प्रकारे ठेवून घ्यायची. ओके, आणि इथं आपण निशाण करून घ्यायचं, म्हणजे आपली बाही अजिबात कमी करत नाही, कारण आपला साईडचा पार्ट जेवढा जोडायला पाहिजे तेवढा पाहिजे असतो. आपला थोडासा पुढे गेला तरी पण चालेल, कारण आपल्या इथं थोड्या प्लेट्स येतात ना, तेवढ्या आपल्याला ऍडजस्ट होऊन जातं. म्हणजे इथपर्यंत जरी आपलं आलं, ओके, समजलं. आता हे पार्ट साईडला ठेवून देऊया आपण आणि प्लेटसाठी मार्किंग करूया. तर इथे बघ, हा जो आपला मधला भाग आहे तिथून बरोबर आपल्याला दोन दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. ते जेवढे पण तुमचे येते प्लेट चार पाच किंवा तीन जेवढे येत असतील तेवढे तुम्हाला इथं घ्यायचे आहेत. पण शक्यतो पाच पाच यायचे असतात, ते अजून छान दिसतात, पण माझ्या इथे चारच येतात, त्यामुळे मी इथं चार निशाण केलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने वरच्या साईडला पण आपल्याला इथं दोन दोन इंचावर इथं अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं आता छोटे छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे प्लेट्स मारताना आपल्याला सोपं पडतं प्लेट्स पकडायला. आता इथे बघा, हे ओपन केलं आणि हा आहे आपला मधला पार्ट. थोडंसं मोठा टाकूया म्हणजे समजेल की हा मिडल पॉइंट आहे आपला. ओके, आता आपल्याला प्लेट द्यायची आहे, तर ही प्लेट उचलायची, इथं बरोबर असं धरायचं आणि इथं जो मधला पॉइंट आहे त्याच्यावर असं ठेवायचं आणि इथून आपल्याला इथून अलीकडे अर्धा इंच माप येईल अशा प्रकारे इथं आपल्याला ही प्लेट सेट करायची आहे. म्हणजे जो मधला भाग आहे तिथून अर्धा इंच अलीकड अशी सेट करायची आहे. तुम्हाला हवं असल्यास जमत नसेल ना तर तुम्ही अशी इथं पिन पण लावून घेऊ शकता. ओके, अशी. त्याच्यानंतर ही दुसरा कट आहे तो उचलायचा आणि बरोबर याच प्लेटवर आपल्याला सेट करायचा आणि इकडची जी दुसरी प्लेट आहे ती उचलायची आणि इथं अर्धा इंचाच्या गॅपवर आपल्याला सेट करायचे आहे.
सेम त्याचप्रमाणे तिसरी प्लेट घेऊन तेवढ्याच अंतरावर इथं आपल्याला सेट करायचे आहे. खालच्या ह्याच्यात आपल्याला अंतर सोडायचं नाही, वरच्या ह्याच्यात फक्त आपल्याला अर्धा अर्धा इंच गॅप येईल अशा प्रकारे इथं आपल्याला सेट करायचं आहे. आणि आता थोडंफार इथं माप कमी जास्त झालं तरी चालेल, कारण आपण नंतर शिलाई करताना इथं ॲडजस्ट करून घेणार आहोत. आहेत. आता हा जो क्रॉस पार्ट झालेला असतो तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा पार्ट मधोमध येईल अशा प्रकारे आपल्याला सरळ स्केल किंवा पट्टी जे काही असेल ते ठेवायचं आणि अशा प्रकारे आपल्याला इथं सरळ करून घ्यायचं आहे. ते बघा असं सरळ करून घ्यायचं आहे. नंतर हा आपला मिडल पॉइंट आहे. ओके, नंतर आपले हा जो ही जी बॉर्डर आहे त्याचा पण आपल्याला हा याचा मिडल पॉइंट करायचा आहे. म्हणजे बरोबर असं मधोमध दुमडायचं आणि इथे एक नोक मारून घ्यायचं आणि इथं कॉर्नरला पण आपल्याला लगेच नोक मारून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला बरोबर कॉर्नर मधोमध भेटतं पार्ट. ओके, नंतर हा जो पार्ट आहे तो बरोबर ह्याला जोडला गेला पाहिजे डायरेक्ट असा.
तरच आपली बाही परफेक्ट येते. नाही तर काय होतं, आपण हा जो मध-, मधला पॉईंट न जोडताच डायरेक्ट कडेपासून बॉर्डर जोडायला चालू केली तर ह्या ज्या चुन्या आहेत त्या आपल्या एका साईडला जातात, पुढे किंवा मागे कुठल्याही साईडला. त्याच्यामुळे जोडताना नेहमी असं बरोबर मधला पार्ट आहे तो मधल्या पार्टला जोडला गेला पाहिजे आणि नंतर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची. ओके, आता इथे बघा, आता आपल्याला <clears throat> दाब शिलाई द्यायची आहे. आता इथे बघा, आपले हा जो मेन कपडा आहे त्याची बाही रेडी आहे. आता आपल्याला अस्तर घ्यायचा आहे आणि अस्तरचा पण हा जो मधला पार्ट आहे तो बरोबर आपल्याला याला जोडला गेला पाहिजे. ओके, इथे बघा बाही अशा प्रकारे ठेवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो हा मधला भाग आहे, हा जो मधला भाग आहे तो बरोबर याला बरोबर मधोमध जोडला गेला पाहिजे, तरच आपली बाही परफेक्ट अशी येते. ओके, त्याच्यामुळे काय करायचं, इथं पण एक पिन लावून ठेवायची, म्हणजे जेणेकरून आपली बाही इकडे तिकडे सरकणार नाही. आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची. ओके, आता ही पिन काढायची आणि याला आपल्याला आता दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता आतमध्ये फोल्ड करून याच्यावर आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची. देऊन झालेली आहे. आता आपल्याला चारी बाजूला शिलाई मारून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. तर इथे बघू शकता परफेक्ट अशी आपली बाही पूर्ण रेडी झालेली आहे. आणि इथे एक आपल्याला पॅच लावायचा, म्हणजे आपली बाही खूप सुंदर दिसते. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.